बाच्याचे लग्न धूमधडाक्यात लावण्याच्या नादात कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या मामाला लग्नात परवाना डीजे लावणे आणि भाडोत्री महिलांना नाचवण्याचा प्रकार चांगलाच अंगलट आलाय रवी रामसिंग मैनावाले नवरा मुलगा शुभम गणेश पटपटवाले याच्यासह पाच जणांविरुद्ध सदर बजार पोलिसात गुन्हा दाखल झाला या कारवाईत वरातीत लावलेला डीजे जप्त केल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी सांगितले सोमवारी तारीख चोवीस रोजी रात्री दहा ते साडेदहाच्या सुमारास नवनीत हॉस्पिटल ते वन शीतला देवी मंदिर कंकुबा हॉस्पिटलच्या मागे या रोड वर डीजेच्या मोठ्या आवाजात आण त्याचा प्रकार सुरू होता काही जण दुचाकी गाड्यांचा रेस करीत होते हुल्लडबाजी देखील सुरू होती वैतागून काही नागरिकांनी थेट पोलीस उपायुक्तांना फोन केला आणि सदर बाजार पोलिसांच्या कानावर तो आवाज पडला पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा प्रकार थांबविला पोलीस हवालदार प्रभाकर ध्ये यांच्या फिर्यादीवरून नवरा मुलगा शुभम गणेश फटफटवाले रानार उत्तर सदर बाजार रवी रामलिंग मैनावाले रानार सतनाम चौक उत्तर सदर बाजार काकासाहेब अंबादास जाधव पाथरूड चौक युसुफ बिर्जादे नगर व विशाल अर्जुन पाटील संजय नगर कुंभानाका यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला दरम्यान गुन्हा दाखल झाल्यावर काहींनी तेथील नागरिकांवर राग काढण्याचा प्रयत्न केला या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त यमराज कुमार यांनी त्या ठिकाणी मंगळवारी भेट देऊन नागरिकांची विचारपूस केली या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार मल्हारी वाघमारे करीत आहेत